की आज छत्रपती शिवाजी महाराज असते तर प्रत्येकाला वाटले असते की छत्रपती शिवाजी महाराज असायला पाहिजे होते. तिथे प्रत्येकाला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे, परंतु मी मात्र एकच सांगेल, छत्रपती शिवाजी महाराज ही जन्माला यावे लागत नाही, तर ते घडवावे लागतात आणि त्यासाठी अगोदर जिजाऊ मासाहेब जन्माला यावे लागते. मुलगा हा वंशाचा दिवा मानला जातो, परंतु त्याच वंशाच्या दिवाची वाट बघता बघता लक्ष्मीच्या रूपाने जन्माला येणाऱ्या मुली मात्र दुर्लक्षित राहिल्या जातात. सर्वात मोठी शोकांतिका छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पादर स्पर्शानं पावन झालेला किल्ला म्हणजे सोंडाई. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, हाच तो Sondai Killa. मित्रांनो, जाण्याच्या अगोदर मी तुम्हाला या ठिकाणी येण्याचा मार्ग सांगतो. मित्रांनो, जर आपल्याकडे स्वतःचं वाहन असेल तर आपण या ठिकाणी थेट आपण ह्या किल्ल्याच्या पायथ्याशी आपण या ठिकाणी येऊ शकतो. या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. आणि जर आपल्याकडे स्वतःचं वाहन नसेल तर आपण कर्जतवरून बोरगाव फाटा या ठिकाणी जर आपण आलो तर वीस रुपये तिकीट घेतात आणि तिथून आपण पाच किलोमीटर आपल्याला ह्या रस्त्यानं या ठिकाणी बेस विलेज या ठिकाणी आपण येऊ शकतो आणि तिथून आपण आता Sondai Killa त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. चला तर मित्रांनो जाऊया. जय शिवराय. मित्रांनो, आपण किल्ल्यावर चढायला सुरुवात केली. आता एक वाजून सदोतीस मिनटं झालेत आणि दुपारचे एक वाजून सदोतीस मिनटं झालेत आणि आता इथून आपण आता किल्ल्याला चढायला आपण सुरुवात केली आहे. आणि विशेष विशेष म्हणजे मित्रांनो, ही आजची सोलो ट्रिप आहे, वन मॅन शो. एकटा मी या किल्ल्यावर जातोय. मित्रांनो, दुपारचं कडक ऊन आहे आणि सूर्यदेव आपल्यावर मस्तपैकी कडक असा उन्हाचा आपल्यावर वर्षाव करतोय. तरी आपण या ठिकाणी आपण नक्कीच जाणार आहेत आणि आपण हा Sondai Killa आपण नक्कीच आपण त्याला पाहणार आहेत.
अशा प्रकारे मित्रांनो आपण किल्ल्याच्या बेस विलेज म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकतो हा सोंडाईगड धाबा आणि इथं सोंडाई किल्ल्याची या ठिकाणी आपल्याला फ्लेक्स लावलेली दिसते आणि या ठिकाणी आपल्याला किल्ल्यांबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे आणि किल्ल्यावर जाण्या जाण्यापूर्वी आपण त्या ठिकाणी कशा प्रकारची किल्ल्याची काळजी घ्यायची, कशा प्रकारची आपल्याला त्यांनी या ठिकाणी सक्त मनाई केली आहे त्याबद्दल या ठिकाणी हा बोर्ड दिसतोय. मित्रांनो सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी गडाची पहिली पायरी आपल्याला या ठिकाणी लागते आणि तिथं आपण नमस्कार करून आपण किल्ल्याला आपण चढायला सुरुवात करूया. पाहू शकतो मित्रांनो समोर हे निसर्गरम्य असा मोरबे डॅमचं या ठिकाणी विस्तीर्ण असं पाणी लोट क्षेत्र आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि समोर तो पाहतोय आपण तो इरशाळवाडी, ज्या ठिकाणी खूप भयानक अशी दुर्घटना झाली होती आणि शेकडो लोकांनी या ठिकाणी जमीनदोस्त या ठिकाणी झालेली पूर्ण इरशाळवाडी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. समोर हे दिसतंय हे माथेरानचं पूर्ण रांग आणि त्याच्या मागं आपल्याला पूर्ण सह्याद्रीची ही रांग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते मित्रांनो. आणि सुंदर असं हे मोरबे डॅमचं आपल्याला या ठिकाणी विस्तीर्ण असं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सोंडाई ढाबा हे या ठिकाणी जेवणाची ऑर्डर व्हेज नॉन व्हेज दोघी आपल्याला या ठिकाणी जेवण मिळेल. मित्रांनो आपण या ठिकाणी थोडी विश्रांती घेतली आणि विश्रांती घेतल्यामुळे आपल्याला या ठिकाणी आपले यूट्यूबर आपल्याला या ठिकाणी भेटलेत आणि त्यांच्याशी आपण मस्तपैकी गप्पा गोष्टी आपण केल्यात आणि इथल्या परिसराची संपूर्ण माहिती त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलीत. तर आपण त्यांचं चॅनलचं नाव जाणून घेऊया आणि जर आपल्याला ते चॅनल आवडलं तर नक्कीच त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की मराठी माणूस हा मराठी माणसाच्या चॅनलला सबस्क्राईब लाईक न करता फक्त व्हिडिओ पाहतो, पण त्याची मेहनत, त्याच्यामागे त्यांनी केलेली मेहनत ही खूप महत्त्वाची असते. म्हणून आपण त्या त्यांचं चॅनलचं नाव जाणून घेऊया आणि सर्वांनी त्याला प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तर मित्रांनो, मलाही दादा आता थोडे खालती भेटलेले, तर आम्ही वरती येऊन जरा स्टॉपवर बसलेलो. तर माझ्या चॅनलचं नाव आहे मराठी ब्लॉगर केतू. तर दादांनी मला खूप म्हणजे सांगितलं, त्यांचं पण चॅनल मी बघितलं, तर त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही, कारण ते खूप मेहनत करतात. मी माझ्या मित्राबरोबर आलेलो, पण ते एकटे आलेले, त्यांनी हार नाही मानत कधी ते.
चला तर मित्रांनो आता जाऊया आपण लवकरच सोंडाई किल्ल्यावर. मित्रांनो आपण थोडा अर्धा टप्पा पार केला आहे आता आणि आता आपल्याला अर्धा टप्पा अजून वरती जायचं आहे, पण आता अर्धा टप्पा जो आहे तो एकदम थरारक आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. खूप चढ आहे आणि त्या चढने आपल्याला या ठिकाणी जायचं आहे.
सरळ आपल्याला मित्रांनो आपल्याला सरळ ह्या रस्त्याने अजून वरती जायचं आहे. मित्रांनो, समोरच पाहतोय तो आपण Sondai Killa आपल्या नजरेसमोर आपल्याला दिसतोय आणि आपल्याला समोर त्या पायऱ्या दिसत आहेत, त्या पायऱ्यांना आपल्याला वरती चढायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण सत्तर टक्के चढ आपण या ठिकाणी करून घेतलेली आहे आणि आता एकदम शेवटचा पॅच आपल्याला या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतोय आणि आपल्याला तो पॅचनं आपण वरती किल्ल्याच्या वरती आता आपण माथ्यावर माथ्यावर जाणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी दुकाने आपल्याला दिसत आहेत आणि दुकानाच्या मागून रस्ता आपण सरळ सोंडाई किल्ल्यावर आपण जाऊ शकतो आणि समोर आपल्याला त्या पायथ्या आपल्याला त्या लोखंडाच्या आपल्याला त्या ठिकाणी शिड्या दिसत आहेत. आपल्याला त्या दगडाचे दोन पॅच पार करून आपल्याला वरती किल्ल्यावर आपण जाणार आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी जर थोडं वरती चालून आल्यावर आपल्याला गडा आपल्या समोर हा दिसतोय Sondai Killa आणि सोंडाई किल्ल्याच्या डाव्या बाजूला आपण या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला दोन पाण्याचे टाके आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतील. आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो आणि त्या ठिकाणी आपल्याला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पाण्याचे व्यवस्थापन कसं केलं जायचं या ठिकाणी आपल्याला एक आदर्श नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. खूप सुंदर या ठिकाणी पाण्याचे व्यवस्थापन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण दोन पाण्याच्या टाक्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. पाणी सध्या पिण्यायोग्य नसल्या कारणाने आपण ते पिऊ शकत नाही, पण या ठिकाणी आपण बघा हे होल दिसतंय आपल्याला दगडामध्ये. हे होल म्हणजे त्या काळी या पाण्यावर काहीतरी झाकलं जायचं, म्हणजे सागाचे पाणी वगैरे अंथरून जेणेकरून हे पाणी खराब होता कामा नये, घाण होता कामा नये. सुंदर या ठिकाणी पाण्याचे व्यवस्थापन आपल्याला या ठिकाणी केलेलं दिसतंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ही पाण्याचे व्यवस्थापन आणि पाण्याचा पुरेपूर वापर गड किल्ल्यांवर असणारं पाणी हे आपल्या किल्ल्यावर जे राहणारे आपले शिबंदी असतात त्यांच्यासाठी व्हावे यासाठी पाण्याचा वापर केला जायचा. मित्रांनो, आपण आता एकदम किल्ल्याच्या एकदम पायथ्याशी आलो आहेत, पण आपल्याला तत्पूर्वी या ठिकाणी एक सूचना फलक आपल्याला या ठिकाणी दिसतंय. गडाचं पावित्र्य राखण्यासाठी या ठिकाणी काही आपल्याला सूचना फलक या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत आणि खूप सुंदर असे हे सूचना फलक आहे आणि त्याचं प्रत्येक गडप्रेमींनी याचं निश्चितच आपण त्याचं गांभीर्य राखावं आणि आपल्याला गड किल्ले संवर्धनासाठी नक्कीच आपण या ठिकाणी किल्ल्यांचं पावित्र्य नक्कीच जपावं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी आलेलो आहेत आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो समोरच आपल्याला या ठिकाणी लोखंडी जिना म्हणजे आपल्याला या ठिकाणी सीड्या आपल्याला दिसत आहेत. असे दोन पॅच आहेत, हा एक पॅच आणि त्या आपण वरती पाहतोय तो एक पॅच. हे दोन पॅचने आपल्याला लोखंडी सीडीने आपल्याला वरती चढायचं आहे. हा पॅच थोडा मोठा आहे मित्रांनो, थोडं थकवा जाणवतो. आपण इथं पाहू शकतो इकडं समोर दिसते ती खोल अशी दरी आणि या ठिकाणी जो रॉक हे जो आपल्याला शिड्या लावलेल्या आहेत आपण पाहतोय, यांचे नट बोल्ट ढिले असल्यामुळे हलतायत ते. तर सर्व दुर्ग पर्यटकांना विनंती आहे, तर या ठिकाणी सांभाळून आपण जर वरती चढलो तर नक्कीच आपण किल्ल्याच्या माथ्यावर चढू, अन्यथा आपण पाहतोय समोर अशी खोल अशी दरी आहे, तर आपल्याबरोबर काहीतरी अनिश्चित अशी दुर्घटना घडू शकते. मित्रांनो, किल्ल्याच्या आपण या ठिकाणी वरती जाणार आहेत, पण वरती जाण्यापूर्वी मित्रांनो आपल्या या ठिकाणी डाव्या बाजूला इथं पाण्याचे टाके आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. आपण या ठिकाणी पाहतोय, या ठिकाणी बघा आपल्याला पाण्याचे टाकं, हे टाकं आणि आपल्याला थोडं खाली गेलं की त्या ठिकाणी आपल्याला पाण्याचं टाकं आपल्याला पाहायला पाहायला भेटतं. मित्रांनो, या ठिकाणी असलेल्या पाण्याच्या टाक्यावरून आपल्याला नक्कीच आपल्याला अंदाज बांधता येईल की या ठिकाणी किती शिबंदी या ठिकाणी राहत असेल, यावरून आपण अंदाज बांधू शकतो आणि किती लोकांची या ठिकाणी वस्ती या किल्ल्यावर असू शकते याचाही आपण या ठिकाणी अंदाज बांधू शकतो. मित्रांनो, आपण दुसरा रॉक पॅच आपण वरती आल्यावर या ठिकाणी आपल्याला समोरच आपल्याला मोठं पाण्याचं आपल्याला टाका आपल्याला ठिकाणी दिसते, आपण पाहू शकतो. आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला अजून एक पाण्याचं टाकं दिसतंय, आपण तिकडे जाऊन ते पण पाहूया.
हे बघा, इथं इथं पण पाण्याचं टाकं दिसतंय. पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पण पाण्याचं टाकं आहे. आणि समोर पाहतोय ती खोल अशी दरी. किल्ल्याचं पावित्र्य जोपासत नाही, निसर्गाचे संवर्धन संवर्धन करत नाही असे काही लोक आपल्याला या ठिकाणी येतात आणि असे आपल्याला प्लॅस्टिकचे बॉटल्स वगैरे किल्ल्यावर सोडून जातात. आता हा तिसरा आणि शेवटचा पॅच आपल्याला या ठिकाणी लागतोय. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण किल्ल्याचा पूर्ण माथ्यावर आपण आलेलो आहेत आणि समोर पाहतोय ते Sondai Killa आणि त्याच्यावर आपला स्वराज्याचा ध्वज आपल्याला या ठिकाणी फडकताना दिसतोय. अशा प्रकारे मित्रांनो आपण Sondai Killa आणि सोंडाई किल्ल्याच्या माथ्यावर असलेली सोंडाई देवीचं आपण या ठिकाणी मंदिर आपण या ठिकाणी पाहतोय. मित्रांनो, खूप उंचीवर हा किल्ला असून सह्याद्रीच्या पूर्ण डोंगर रांगा या किल्ल्याच्या सभोवताली आहेत आणि ह्या किल्ला बनवण्याचं उद्दिष्ट म्हणजे त्या काळी ह्या आजूबाजूच्या परिसरावर टेहळणी करण्यासाठी, म्हणजे आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याकडे शत्रूने कुठल्या बाजूने आपल्याकडे शत्रू येऊ येऊ शकतो त्यासाठी हा उंच भागावर त्यावेळी टेहळणीसाठी या किल्ल्याचा उपयोग केला जात असे. जास्त या किल्ल्याबद्दल आपल्याला माहीत नाही, पण टेहळणीसाठी या किल्ल्याचा पुरेपूर वापर या ठिकाणी केला जात होता. आणि या ठिकाणी आपल्याला सोंडाई देवीचं या ठिकाणी मंदिर दिसतंय आणि खाली सोंडेवाडी गाव आहे, त्या गावातील ग्रामस्थ या देवीला या ठिकाणी यात्रोत्सव किंवा महोत्सवासाठी या देवीच्या ठिकाणी रोज येत भाविक या ठिकाणी येत असतात आणि त्यांचं ग्रामदैवत असल्या कारणाने आपण ह्या जागेचं आणि ह्या किल्ल्याचं आपण नक्कीच पावित्र्य राखायला पाहिजे, एवढीच आपण सर्व दुर्ग भ्रमंती यांना आपण विनंती करतोय. मित्रांनो, Sondai Killa हा तसा मोठा नाही, एक उंच ठिकाणी असा हा किल्ला आहे आणि खूप या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्यावर टेहळणी म्हणून ह्या किल्ल्याचा वापर केला जात होता. टेहळणीसाठी आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचा वापर केला जात होता. आणि या ठिकाणी मला वाटतं त्यावेळी वस्ती पण खूप कमी असेल, कारण की त्या ठिकाणी पाण्याचे दोन टाके दिसतात आणि एक पलीकडे एक टाके, म्हणजे या ठिकाणी आपल्याला चार टाके आपल्याला पाण्याचे दिसतात. म्हणजे आपल्याला याच्यावर अंदाज आपण काढू शकतो की किल्ल्यावर किती शिबंदी या ठिकाणी राहत असेल, पण किल्ला सुंदर आहे. मित्रांनो, आपण आज पूर्ण Sondai Killa आपण एक्सप्लोअर केला आहे आणि खूप छान या ठिकाणी आपण येऊन आपल्याला एकदम मन खूप उल्हासित झालं, आनंदित झालं आणि या ठिकाणी आपल्याला यूट्यूबचा मित्रपरिवार पण भेटला आणि या ठिकाणी आम्ही मस्तपैकी घरून डब्बा आणला होता, डब्बा वगैरे खाल्ला. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी या किल्ल्यावरची माती आपण आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी आपण इथली माती घेऊ आणि ती माती आपण आपल्या घरी घेऊन जाऊ. तर आपण थोडी माती आपण किल्ल्यावरची घेऊ. सोंडाई माते की जय. तर अशा प्रकारे आपण किल्ल्यावरची माती घेतली आणि ही माती आपण आपल्यासाठी आपण हा किल्ला पाहिला आणि त्या किल्ल्यावरची माती यासाठी आपण आपल्या ही सुरक्षित ठेवा आपल्याजवळ आपण ठेवतोय. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण पूर्ण Sondai Killa आपण एक्सप्लोअर केला आहे आणि छान प्रकारे आपण या ठिकाणी ड्रोन शॉट घेतलेत आणि या ठिकाणी आपला मित्रपरिवारसुद्धा आपल्याला भेटला.
माथ्यावर आपण
आपण आता मित्रांनो परतीचा प्रवासाला लागलो आहे.
झाले, खूप भारी दर्शन झालं.
खूप छान या ठिकाणी मस्त दर्शन झालं आणि आज कोणी या ठिकाणी आपल्याला दिसलं नाही, आम्ही फक्त तीन जण होतो. अगोदर मी सोलो ट्रिपचाच प्लॅन होता माझा, पण आपल्याला अर्ध्या रस्त्यावर आल्यावर आपल्याला हे यूट्यूबचा परिवार भेटला आणि आम्ही तिघी मिळून या ठिकाणी मस्तपैकी किल्ल्याचं दर्शन घेतलं आहे.
त्यांचं झालं पण याला म्हणजे कोणी आपल्या कल्याण.
मित्रांनो, खाली खूप मोठी दरी आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो हे सोंडेवाडी गाव, हे मोरबे धरण आणि हे इरशाळवाडी आणि समोर पाहतो आपण या ठिकाणी आपल्याला दिसतंय ते माथेरानचे डोंगररांग आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. मित्रांनो, आपण म्हणतो ना महाराष्ट्र ही संतांची भूमी, कर्मवीरांची भूमी, शूरवीरांची भूमी आणि खरंच आपल्या महाराष्ट्राची उपमा करावी तेवढी कमीच आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक गड किल्ल्यांवर पाण्यासाठी खूप मोठमोठे प्रकारचे या ठिकाणी हौद आणि टाके या ठिकाणी आपल्याला केलेले दिसतात. म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जी दूरदृष्टी होती ती दूर दूरदृष्टी आजही जर आपण राखली असती तर निश्चितच आपल्याला पाण्यासाठी वनवन भटा भटकावे लागले नसते. तर मित्रांनो, खूप सुंदर अशी त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची ही दूरदृष्टी होती आणि खरंच अशा दूरदृष्टीला माझा खरंच मानाचा मुजरा. अशा प्रकारे मित्रांनो आपण गड किल्ल्यांचं संवर्धन करायला हवे, किल्ल्यांचं आपण निश्चितच पावित्र्य राखायला हवे. आज हा किल्ला आपल्याला अशा अवस्थेत दिसतोय याच्या मागचं कारण म्हणजे अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी केलेल्या या प्रत्येक मराठ्यांच्या प्रत्येक किल्ल्यावर केलेला हमला आणि त्यासाठी त्यांनी केलेले सर्व उद्ध्वस्त केलेले किल्ले, नाहीतर आजही आपल्याला हे किल्ले सुव्यवस्थित अवस्थेत आपल्याला पाहायला मिळाले असते. तरी असो, आज जे किल्ले आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो, ते किल्ले असेच आपल्या पुढच्या पिढीसाठी अजून असेच दिसायला हवेत, यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करायला हवेत. कारण किल्ला म्हणजे हा आपल्याला भूतकाळ सांगतो, भूतकाळामध्ये घडलेल्या घटनांची आपल्याला तो आठवण करून देतो आणि ज्या घटना आपण पाहू शकत नाही पण त्या आपण जाणवू शकतो आणि भूतकाळ जो घडला त्याबद्दल आपल्याला हे किल्ल्यांमधून आपल्याला भौतिक दर्जाची आपल्याला नक्कीच माहिती भेटते. तर मित्रांनो, आपण आशा करतो की सर्वांनी ह्या किल्ल्यांचं संवर्धन करायला हवे आणि किल्ल्यांबद्दल जास्तीत जास्त माहिती आपण आपल्या पर्यटनासाठी किंवा आपल्या दुर्गप्रेमींसाठी जर आपण उपलब्ध करून दिली तर अजून हे किल्ले अजून सर्वांसाठी आपण निश्चितच त्याची अधिक माहिती आपण देऊ. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाण्याची या ठिकाणी टाके पाहिलेत. आज पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला की आम्हाला शिवकालीन पाणी योजनेची आपल्याला नक्कीच या ठिकाणी आठवण होते. आज शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला की आम्हाला शिवकालीन शेती योजनेची आठवण होते. आम्हाला राजाचं आणखी काय सांगावं याच्या विषयी काहीच असं आहे की आज छत्रपती शिवाजी महाराज असते तर प्रत्येकाला वाटले असते की छत्रपती शिवाजी महाराज असायला पाहिजे होते. तिथे प्रत्येकाला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला पाहिजे, परंतु मी मात्र एकच सांगेल, छत्रपती शिवाजी महाराज ही जन्माला यावे लागत नाही, तर ते घडवावे लागतात आणि त्यासाठी अगोदर जिजाऊ मासाहेब जन्माला यावी लागते. मुलगा हा वंशाचा दिवा मानला जातो, परंतु त्याच वंशाच्या दिव्याची वाट बघता बघता लक्ष्मीच्या रूपाने जन्माला येणाऱ्या मुली मात्र दुर्लक्षित राहिल्या जातात. सर्वात मोठी शोकांतिका छत्रपती शिवाजी महाराजांच्या अत्याचार, बलात्कार, वाढती महागाई, सोपवणारा भ्रष्टाचार, तोंडवर किल्ले कधीच राजकारण आणि या सर्वांच्या पुढे जाऊन निर्माण झालेला जातीवादाचा प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा. छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी जर आजच्या समाजाच्या अवस्था बघितली असते तर त्यांनाही प्रश्न पडला असता, हीच का ती माती जिथे उभा केला मी हिंदवी स्वराज्य, हीच का ती माती जिथे मी उभा केला गोलकोंडा वर पाठवून मराठ्यांची स्वतंत्राची मराठीची स्थापना केली होती, आणि हीच का ती माणसं ज्याच्यासाठी निर्माण केलं होतं हिंदवी स्वराज्य. छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी जरा स्वराज्याची अवस्था बघितली असती तर त्यांच्या तोंडून उद्गार निश्चित निघाले असते, अरे कुठून नेऊन ठेवला माझा स्वराज्य, माझं कसं घडवलं स्वराज्य, तीरापासून तर नर्मदेच्या तीरापर्यंत सगळं सुजलाम सुफलाम संपन्न होतात. अशा छत्रपती शिवाजी महाराजांची गुणावे तेवढी कीर्ती कमीच आहे मित्रांनो. तर अशा ह्या छत्रपती शिवाजी माझा महाराज यांना माझा त्रिवार वंदन करून माझा मानाचा मुजरा.